शॉर्ट सर्किटनं रोशन कोल्ड्रिंक दुकानाला भीषण आग, लाखोंचे नुकसान. हिंदू मुस्लिम एकतेचं उत्तम उदाहरण. मर्तिजापुर शहरातील रोशनपुरा जुन्या बस्तीमध्ये सकाळी सुमारे आठ वाजताच्या सुमारास रोशन कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम या दुकानाला अचानक शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. काही क्षणातच संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. या आगीत दुकानातील लाखोंचा साठा, दोन मोठे डीप फ्रीज, एक छोटा फ्रीज आणि रोकड रक्कम पूर्णतः जळून खाक झाली. स्थानिक नागरिकांनी दाखवलेली तत्परता व एकजूट. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी धाव घेतली व दुकान मालक शारिक हुसेन खतीब यांना तात्काळ बोलावले. नागरिकांनी बोरवेलच्या पाण्याचा आणि पाईपचा वापर करून आग आटोक्यात आणण्याचा यशस्वी प्रयत्न केला. या सामूहिक प्रयत्नांमुळे शेजारील महिला कपड्यांचं दुकान वाचले आणि मोठा अनर्थ टळला. घटनेनंतर तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी तात्काळ पटवारीला पाठवून पंचनामा करण्याचा आदेश दिले. नागरिकांनी दुकान मालकाच्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. या घटनेत हिंदू व मुस्लिम नागरिकांनी एकत्रितपणे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी झटले. हे सामाजिक ऐक्याचं उत्कृष्ट उदाहरण ठरलंय. अशा संकटाच्या प्रसंगी एकत्र येणारा समाज हे शहराचं खरं वैभव असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. नगरपरिषद, अग्निशमक विभाग, तहसील कार्यालयाचे कर्मचारी व अनेक स्थानिक नागरिक घटनास्थळी उपस्थित होते.